धार्मिक भावना दुखावणारी पोस्ट केली व्हायरल, शेकडो युवक धडकले बुलढाणा शहर ठाण्यावर, आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. रामगिरी महाराज यांनी पैगंबर मोहम्मद यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. हा वादग्रस्त व्हिडिओ आणि दोन समाजात तेढ निर्माण करणारी एक पोस्ट फेसबुकवर बुलढाणा येथील एका माथेफिरूने व्हायरल केल्याने शनिवारी रात्री बुलढाणा येथे काही काळ तणावाचे वातावरण तयार झाले होते. एका समाजाचे शेकडो तरुण शहर ठाण्यात धडकले. पोलिसांनी तात्काळ दखल घेत गुन्हा दाखल करत आरोपीला जुनागाव येथून ताब्यात घेतल्याने तणाव निवळले. मात्र अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बुलढाणा शहरातील जुनागाव भागात राहणारा आरोपी मिलिंद चिंचोळकर याने आपल्या फेसबुक अकाउंटवर रामगिरी महाराजांचा वादग्रस्त व्हिडिओ तसेच विशिष्ट समाजांच्या धार्मिक भावना दुखवेल असा मजकूर फेसबुकवर पोस्ट केला. ही बाब लक्षात आल्यानंतर दोन समाजात तेढ निर्माण करून धार्मिक भावना दुखावणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी काल 17 ऑगस्टच्या रात्री 10 वाजेच्या सुमारास शेकडो तरुण बुलढाणा शहर ठाण्यावर धडकले. यावेळी ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी तात्काळ अतिरिक्त पोलीस कुमक बोलावून घेतली, तसेच सर्व तरुणांना घरी जाण्याचे आवाहन केले. या प्रकरणी वसीम खान यांच्या तक्रारीवर आरोपी मिलिंद चिंचोळकर विरुद्ध गुन्हा दाखल करत रात्रीस आरोपीला पोलिसांनी जुनागाव येथील त्याच्या घरातून ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी आज 18 ऑगस्टला दुपारी 2 वाजता दिली आहे.